नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. प्रत्येक पक्षांनी पक्ष मोर्चा बांधणीला सुरुवात केली आहे. या दरम्यान भाजपाला नाशिकमध्ये मोठा धक्का बसला आहे. नाशिक भाजप युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षांनी पक्षाला रामराम करत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. शिवसेना नेते संजय राऊत यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे. ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर योगेश बोर्डे म्हणाले की, ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची गेली 5 वर्ष युती होती आणि एक कुटुंब म्हणून दोन्ही पक्ष ज्या ठिकाणी एकत्र नांदत होते, परंतु ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने शिवसेनेची तोडफोड केली, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जे हिंदुत्व या ठिकाणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनात रुजवला होता, त्याला कुठेतरी भारतीय जनता पार्टीने छेद देण्याचा प्रयत्न केला आहे. उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडून शिवसेना नावापासून चिन्हापासून सर्व काढून घेतल्याचं कामही भारतीय जनता पार्टीने केलं असल्याचंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.